हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी मराठी पाठ 7वा आपले परमवीर या प्रकरणाचा आपण आज या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandeep sir, अभ्यास तुमचा साथ आमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट बोर्ड शिष्यवृत्ती नवोदय NMMS तसेच 5वी ते 10वी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातील पहिला प्रश्न, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ सावध राहिले असते का? याचं उत्तर आहे मित्रांनो, शत्रूंची 6 सेबर जेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली हे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ यांना माहीत होते, त्यामुळे ते प्रतिहल्ला करण्यासाठी सावध होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? याचं उत्तर आहे मित्रांनो, धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुरळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करण्यात अडचण आली. तशाच शत्रूंची विमाने माथ्यावर गोंगवू लागली, गोळ्यांच्या फायरी झाडू लागल्या. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, निर्मलजीत सेखॉंनी निकराची लढाई चालू का ठेवली? याचं उत्तर आहे मित्रांनो, निर्मलजीत सेखॉंचे नॅट विमान वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर विमानांचा जोशाने प्रतिकार सुरू केला. शत्रूंच्या 2 विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूंच्या अधिक शक्तिशाली विमानांनी त्यांना वेढले होते, म्हणून निर्मलजीत सेखॉंनी निकराची लढाई चालू ठेवली. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, निर्मलजीत सेखॉंनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? याचं उत्तर आहे मित्रांनो, निर्मलजीत सेखॉंनी शत्रूच्या शक्तिशाली विमानांनी वेढले होते, त्यांनी निकराची लढाई केली. शत्रूची 2 विमानांचा अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही निर्मलजीत सेखॉंनी त्यांच्यावर धाडसी हल्ला केल्यामुळे शत्रू पळून गेले. अशा प्रकारे त्यांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता त्याग केलेला आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो, एका राक्षसाने जगातले सगळे पाणी पळून नेल्यामुळे माणसे पाण्यावाचून तडफडू लागली. त्या राक्षसावर साऱ्या शस्त्रांचा परिणाम होत नव्हता. दधींच्या हाडांमध्ये अमोल शास्त्र बनवण्याचे दिव्य सामर्थ्य होते. लोकांच्या कल्याणासाठी दधीची ऋषींनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या अस्थींपासून इंद्रवज्र तयार करून राक्षसाचा नाश केला गेला, अशी एक पुरातन कथा आपल्याला सांगितली गेलेली आहे मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ हे शत्रूंशी धैर्याने लढले, त्यांचे 5-6 ओळीत या ठिकाणी आपल्याला वर्णन करायचे आहे. पाहूया मित्रांनो याचं उत्तर.
श्रीनगर हवाई क्षेत्रामध्ये शत्रूंची 6 विमाने हल्ला करण्यासाठी झेपावली. धावपट्टीवरच्या धुरळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करता आले नाही. शत्रूंची विमाने गोळ्यांच्या फायरी झाडत असतानाच प्राणांची पर्वा न करता सेखॉंनी आपले नॅट विमान वर झेपावून जोमाने प्रतिकार सुरू केला. शत्रूंच्या 2 विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही सेखॉंनी निकराची लढाई चालू ठेवली. त्यांच्या धाडसी हल्ल्यामुळे शत्रू पळून गेले, पण या भीषण युद्धात निर्मलजीत सेखॉं यांनी आपले प्राण गमावले. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा मिळते व कोणती स्फूर्ती मिळते ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. आपले बाहू स्फुरण पावतात, त्यांच्या कर्तव्याचा आपल्याला अभिमान वाटतो. त्यांनी जी निरपेक्ष देशसेवा केली व प्राणांचे बलिदान दिले, त्याचप्रमाणे आपणही देशासाठी त्याग करावा व देशाची शान वाढवावी, अशी देशसेवा करावी, अशी प्रेरणा व स्फूर्ती आपल्याला मिळते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर. आपले परमवीर लोकांच्या कल्याणासाठी व रक्षणासाठी सीमेवर जागता पहारा देतात आणि प्रसंगी स्वतःचा जीवही देतात. दधीची ऋषी यांनीही लोककल्याणासाठी स्वतःच्या हाडाचे शस्त्र व्हावे म्हणून प्राणांची आहुती दिली. लोककल्याणासाठी प्राणाचे बलिदान करणे हे साम्य दोघांमध्ये आढळते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. परमवीर चक्रांची माहिती खालील मुद्द्यांनुसार आपल्याला लिहायला सांगितलेली आहे. पाहूया ते मुद्दे. परमवीर चक्र, धातू, कापडी पट्टीचा रंग, पदकाची दर्शनी बाजू, पदकाची मागची बाजू, पदकावरील कोरलेले शब्द, भाषा आणि पुष्प. चला मित्रांनो यानुसार आपण त्याची मांडणी किंवा माहिती सांगूया. परमवीर चक्र कांस्य धातूचे बनलेले असते. छोट्या आडव्या दांडीवर फिरेल अशी गडद जांभळी कापडी पट्टी असते. पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह असते. पदकाच्या मागच्या बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी व हिंदी भाषेत गोलाकार कोरलेले असतात. त्यांच्यामध्ये 2 कमलपुष्प असतात. बघा मित्रांनो या प्रकारे जी काही माहिती आपल्याला लिहायला सांगितलेली मुद्द्यांच्या आधारे ती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची 6-7 वाक्यात माहिती लिहा. या ठिकाणी जे काही परमवीर चक्राची डिझाईन ज्या काही व्यक्तींनी किंवा जी काही स्त्रीनी तयार केलेली आहे त्या म्हणजे सावित्रीबाई खानोलकर यांच्याविषयी आपल्याला 6-7 ओळींमध्ये माहिती लिहायला सांगितली आहे. ही माहिती आपण या ठिकाणी लिहूया मित्रांनो. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केले. त्या मूळच्या युरोपच्या राहणाऱ्या होत्या. भारतीय सेनातील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्या भारतात आल्या. भारतावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. त्यांनी भारताचे नागरिकत्व पत्करले. त्यांनी भारतातील कला परंपरेचा अभ्यास केला. मराठी, संस्कृत व हिंदी या भाषा त्या सफाईने बोलत असत. बघा मित्रांनो या ठिकाणी जे काही सावित्रीबाई खानोलकर होत्या, ज्यांनी काही परमवीर चक्राची डिझाईन तयार केली त्यांच्याबद्दल आपण 6-7 ओळींमध्ये या ठिकाणी माहिती लिहिलेली आहे. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.